आज आपण जर बघितलं तर प्रत्येक दिवसाला 10 दलित महिलांवरती अत्याचार होत आहेत, रेप होत आहेत. मागच्या 15 ते 20 या कालावधीमध्ये 45% हा जो प्रमाण आहे दलित महिलांवरती होणारे अत्याचार, ह्याचे प्रमाण 45% वाढलेलं आहे. ayodhya सारख्या एका शहरामध्ये एका दलित युवतीवरती अत्याचार करण्यात आला, तिला तिथे विचित्र पद्धतीने मारण्यात आलं, तिचे डोळे फोडले गेले, तिचे हातपाय तोडले गेले. भारताच्या इतिहासामध्ये अनेक घटना आपण अशा बघितल्या आहेत की जिथे दलित समुदायांवरती, विशेषतः दलित महिलांवरती होणारे अत्याचार आणि त्याची जी एक बर्बरता आहे, त्याची जी तीव्रता आहे ती काय विचित्र पद्धतीची आहे. आज आपण जर बघितलं तर प्रत्येक दिवसाला 10 दलित महिलांवरती अत्याचार होत आहेत, रेप होत आहेत असा NCRBचा डेटा आहे. मागच्या 15 ते 20 या कालावधीमध्ये 45% हा जो प्रमाण आहे दलित महिलांवरती होणारे अत्याचार, ह्याचे प्रमाण 45% वाढलेलं आहे. आपण नेमकं कुठल्या दिशेने जात आहोत? आज सकाळीच एक बातमी कानावर पडली, ayodhya सारख्या एका शहरामध्ये एका दलित युवतीवरती अत्याचार करण्यात आला, तिला तिथे विचित्र पद्धतीने मारण्यात आलं, तिचे डोळे फोडले गेले, तिचे हातपाय तोडले गेले आणि तिच्या गुप्तांगांमध्ये दांड खुपसलं गेलं. हा कुठल्या प्रकारचा अत्याचार आहे? हे काय चाललंय आपल्या देशामध्ये? आपण कुठल्या जनावरांना अशी वागणूक देत नाही, अशी वागणूक आपण आपल्या महिलांना देत आहोत, विशेषतः दलित समूहातील महिलांना देत आहोत. काय अपेक्षा करावी आपण ह्या Uttar pradesh सारख्या एका प्रदेशाकडून की जिथे वारंवार असे अत्याचार होत आहेत. हाथरस आपण बघितलं आणि आज ayodhyaमध्ये असा प्रकार घडत आहे. ह्या प्रशासनाने 3 दिवस झाले ती मुलगी तिथे बेपत्ता होती, तिचे नातेवाईक वारंवार प्रशासनाला सांगत होते पण पोलिसांनी कुठलीही ॲक्शन घेतली नाही आणि 3 दिवसानंतर तिचा मृतदेह तिथे त्या गटारीमध्ये सापडलाय. अशा प्रकारची परिस्थिती आज आपल्या देशात आहे. कुठल्या दिशेने आपण पुढे जात आहोत आणि ह्या अशा प्रकारच्या सरकारांकडून नक्की काय अपेक्षा आपण केली पाहिजे? आज मला आठवतं की बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे. 1931 साली गांधीजी आणि बाबासाहेबांमध्ये एक डायलॉग झाला आणि त्या डायलॉगमध्ये बाबासाहेबांनी हे वाक्य उच्चारलं होतं की माय कम्युनिटी, माझ्या समुदायाला जन्मभूमी नाही, मातृभूमी नाही, we have no motherland, we have no homeland. हे वाक्य आजही तंतोतंत तसंच मला वाटतं की आपल्यासाठी लागू होतं की जिथे आजही देशामध्ये महिलांवरती, विशेषतः दलित महिलांवरती जे विचित्र प्रकारचे अत्याचार सुरू आहेत त्याच्याबद्दल कोणीही काही बोलायला तयार नाही, कोणी ॲक्शन घ्यायला तयार नाही. हे सगळं थांबलं पाहिजे आणि यासाठी पुढचा जो काही आपल्याला लढा द्यावा लागणार आहे, Uttar pradesh चं जे सरकार आहे, जी त्यांची नाकामियत आहे ही याच्यातून साफ दिसते. Yogi Adityanath आता तरी राजीनामा देतील का, खरं तर हे बघायची गरज आहे. धन्यवाद.